Hello friend, welcome to my channel. आज मी खूप दिवसांनी व्लॉग स्टार्ट करत आहे. म्हणजे मी माझ्या चॅनलवरती नेहमी काही टिप्स वगैरे तुमच्याशी शेअर करत असते आणि काही व्लॉग पण मी शेअर केले, पण आज खूप दिवसांनी करत आहे. तर मी आज तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे. तर मी आज बनवत आहे chicken 65 आणि त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. खूप जण हे बनवतातच, पण मी माझी रेसिपी कशी आहे ते तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग बघूया की त्याची रेसिपी मी कशा प्रकारे करते. ठीक आहे.
इथे मी आता चिकन घेतलेलं आहे, ते मस्त व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी कोणकोणते इन्ग्रेडियंट टाकते ते व्यवस्थित बघा. इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर 2 चमचे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने मिरच्या, तुम्हाला जर का जास्त तिखट हवे असेल तर घेऊ शकता. इथे मी 3 ते 4 मिरच्या टाकलेल्या आहेत. इथे 1 चमचा हळद टाकते. त्यानंतर 2 चमचे, 2 छोटे चमचे जो चमचा दिसतोय त्याप्रमाणे लाल मिरची पावडर टाकत आहे. त्यानंतर इथे मी कलर टाकलेला आहे थोडासा आणि तुम्हाला जर का कलर टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा नाही. त्यानंतर काली मिरची पावडर टाकलेली आहे थोडी त्याच्यामध्ये आणि then त्याच्यामध्ये आता मी इथे टाकत आहे थोडंसं मीठ टाकत आहे. Then याच्यामध्ये मी टाकत आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर ही मी इथे 1.5 चमचा टाकला होता आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मैदा टाकला होता. कॉर्नफ्लॉवर क्रिस्पी होण्यासाठीच उपयोगी येतो, त्यामुळे मी इथे 1.5 चमचा टाकला आणि मैदा फक्त 1 चमचा टाकला आहे. आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अंड त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि ते अंडे टाकल्यानंतरही व्यवस्थित तुम्हाला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 तास तरी ठेवायचं आहे. मी हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून एक 2-3 तास ठेवलं होतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तुम्ही असं बाहेरही ठेवू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी लिंबू टाकला होता. ठीक आहे, चला तर मग बघूया पुढची प्रोसेस. आता ते मी मॅरिनेट करून झालेलं आहे. तर आता मी इथं घेतलेलं आहे. तर ही जी मी आहे ती लोखंडी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये जे काही तेल आहे ते जास्त गरम पण खूपच कडक पण नाही पाहिजे आणि खूप थंड पण नाही पाहिजे. मीडियम जर का तेल असं आपलं गरम झालं त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिकन सोडायचं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये टाकणार त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे तुम्हाला. आणि मग अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित असे क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खूपच जर का कडक तेल झालं तर ते डायरेक्ट आपला वरचा जो मसाला तो करपू शकतो आणि थंड जर का असेल मग तर ते वेळ लागतो त्याला व्यवस्थित होण्यासाठी. त्यामुळे मीडियम लेवलला जर का तेल असेल तर त्यावेळेस त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हाय लेवल फ्लेम करायची आहे. अशाच प्रकारे मी करत असते. तुम्ही कशा प्रकारे रेसिपी करता हे मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग तुम्ही बघू शकता की किती मस्त व्यवस्थित असा कलर याला आलेला आहे. अशा प्रकारे हे chicken 65 मी घरीच बनवते. तर तुम्हाला जर का आवडलं तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा, हे अशा प्रकारे झालेलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.